नमस्कार मंडळी, मी भारती भारती होम किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज छानपैकी आपण मेथी भाजीचे असे गोल बॉल्स किंवा कुरकुरीत भजीही म्हणू शकतो, आपण करूया रेसिपी. बघूया मग साहित्य. बटाटा आहे उकडलेला, कांदा आहे उभा चिरलेला, दोन मोठे कांदे चिरलेले बारीक उभा, आणि मेथी भाजी आहे थोडीशी, हिरवी मिरची आहे, लाल तिखट आहे, लसणाच्या पाकळ्या आहे, ओवा, धने, आल्याचा तुकडा आहे, तीळ. सर्व साहित्य आता आपण मिक्सरमधून फिरून घेणार. धने आणि हिरवी मिरची, लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा आपण जाडसर भरड करून हे जाडसर पेस्ट करणार आहे भजीसाठी. खूप छान आणि टेस्टी होतात आणि ताजी ताजी मेथीची भाजी खूप छान लागतात भजी, आपण नक्की ट्राय करा. बघू शकता मी जाडसर मिक्सरमधूनच पेस्ट करून घेतलेली आहे. आता भजी भजीसाठी आपण जेवढी मेथी लागेल बेसन पिठात तेवढीच भाजी वापर करणार आहोत. जास्त कधी भाजीचा वापर केला तर भजी कडू होऊ शकतात. आपण भाजीचं प्रमाण आणि बेसनाचं प्रमाण पाहून घेणार आपल्या हिशोबाने. एक एक वाटी मी जे मा बारीक चिरून घेतलेली मेथीची भाजी आणि बेसन पीठ घेतलेले एक वाटी. बघू शकता मी अर्धी भाजी घेतलेली त्या त्याच्यातली पूर्ण भाजी घेतलेली नाही आहे. आता सर्व भाजी मी व्यवस्थित चिरून बारीक एका भांड्यात टाकून घेणार आणि सर्व साहित्य आता व्यवस्थित मिक्स करणार आहे आपण. बघू शकता. त्याचप्रमाणे आता पुढचे साहित्य आपण टाकून घेणार त्याच्यात. बटाट्याने छान लागतात टेस्ट, बटाटा उकडलेला आपल्याकडं असले उकडलेले तर टाकू शकता, नाही टाकले तरी चालतात. कांदा, हिरवी मिरची, ओवा सर्व साहित्य मी एका भांड्यात टाकून घेतलेले आहे आणि हिरवी मिरचीचा ठेचा तेही टाकून घेतलेला आहे. आता बटाटो मॅश करून मी तेही टाकून घेणार. खूप चविष्ट होतात भजी, सॉससोबत आणि हिरवी चटणीसोबत खूप टेस्टी लागतात. बघू शकता बटाटो मॅश करून घेतलेला आहे आणि ठेचा ते व्यवस्थित मिक्स करणार आणि बेसन पीठ जशी लागेल भाजीला तेवढेच आपण बेसन पीठ वापरणार. सर्व साहित्य आता मीठ टाकून आपण व्यवस्थित मिक्स करणार. बेसन पीठ आहे, जसे जसे भाजीला मावेल तेवढे तेवढेच आपण बेसन पीठ टाकणार आहे. पाणी न टाकता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करणार आहे आणि मग आपण पाच मिनटं बाजूला झाकण ठेवून ठेवून दे ठेवून देणार आहोत. बघू शकता अर्धी वाटी मी बेसन वाप टाकलेले आहे, पुन्हा अर्धी वाटी टाकून घेणार. जेवढे भाजीला मावेल त्याचप्रमाणे आपण बेसन टाकून घेतलेले भजीसाठी किंवा कुरकुरीत बॉल होण्यासाठी मी तिचे खूप छान होतात, आपण नक्की ट्राय करा. सर्व साहित्य आता व्यवस्थित मिक्स करून घेणार मी आणि त्यानंतर थोडासा पाण्याचा हपकाही मारणार आहे, कारण की ते सर्व पाणी म्हणजे जास्त पाणी टाकले तर भजी तळण्यास किंवा फुटण्यास थोडासा पाण्याचा हपका, अगदी थोडेसे पाणी टाकलेले आहे, फक्त एक बाइंडिंग येण्यासाठी. बघू शकता आपण व्यवस्थित मिक्स करणार आणि नंतरच भजी तेलही टाकायला ठेवलेले आहे. खूप खूप भारी होतात ते भजी. कढई ठेवलेली आहे आणि तेलही तापण्यास ठेवणार. आता एकदम मिडियम हीटवर आपण ओलो भजी तळणार आहोत हे, कारण की मधूनही शिजले पाहिजेत ना, चांगल्यापैकी कुरकुरीत होण्यात व्हायला पाहिजे ना. थोडंसं मिश्रण टाकलेले आहे, तेल तापले का नाही म्हणून बघण्यासाठी. छानपैकी तेल तापलेले आहे. आता छोटे छोटे बॉल करणार आहे मी मेथीचे, आणि भजीही म्हणू शकता आपण कुरकुरीत, पण मी हा असा एक आकार देऊन छान दिसता दिसण्यासाठी आधी आपण बॉल बनत आहे का नाही मेथीचे भाजीची किंवा भजीचे ते टेस्ट करण्यासाठी एक आधी फुटत आहे का तेलात ते पाहण्यासाठी मी एकच टाकलेलं आहे. आता याचप्रमाणे आपण सर्व भजी तळून घेणार मेथीचे. मेथीचे प्र भाजीचे प्रमाण आपण कमी ठेवू शकता, कारण की जास्त भाजी कधी वापरली तर कडू होण्याची शक्यता असतात भजी. हिरवीगार मेथीची भाजी. मग याचप्रमाणे आता सर्व भजी आपण थोडे थोडे करून तळून घेणार मध्यम गॅसवर. कधीतरी अशी नवीन रेसिपी बघण्यासाठी लाईक करत जा. बघू शकता दमवरच तळलेले मी भजी एकदम छानपैकी आलटीपलटी करून मध्यम गॅसवर कोणतीही म्हणजे रेसिपी केली तर खूप ते चविष्ट होते. पुन्हा पलटणार. एक ते एक बॅच तळण्यासाठी दोन चार मिनटं लागतात. पूर्ण भजी असे प्रमाण तळणारे आपण, किंवा फोडूनही टाकू शकतो आपण रेग्युलर भजीसारखे, ते पण छान होतात, एकदम कुरकुरीत होतात. खूप सोपे आहे. बघू शकतात सर्व भजी आता मी ह्याचप्रमाणे तळून घेणार. किती कुरकुरीत आणि किती छान दिसत आहे आणि टेस्टही खूप छान होती. त्याचप्रमाणे आपण आता दुसरेही भजी तळून घेणार. एकही फुटलेलं नाही, बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे. फक्त मध्यम गॅसवर तळणार आहोत आणि थोडे थोडे करून तळणार आहोत आपण.
आता दुसरी बॅच टाकलेली आहे मी, तेही मध्यम गॅसवर तळणार. बॉल केलेले मेथीची भाजीचे आपण नाश्त्यासाठी वापर करू शकतो किंवा रात्री जेवताना तेही तेव्हाही छान लागतात हे. होऊ शकतं किती छान आहे. याचप्रमाणे आपण सर्व भजी आता तळून घेणार आणि फटाफट होते रेसिपी. आपला वेळ न घालवता आपण डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करतो. रेसिपी कधी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करत जा आणि नवीन असल्याने असणाऱ्यांनी बेल आयकॉन नक्की दाबा, कारण की तुम्हाला नोटिफिकेशन पडेल. मग बघू शकता किती छान, एकही बॉल फुटलेला नाही, किती छान आलेले बघू शकता आपण. अशी यम्मी यम्मी आणि अशी हेल्थी भजी आपले तयार झाले आहे.